कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूकसाठी व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार होलसेल किरकोळ भाजीपाल्याचे अध्यक्ष सदाशिव महादेव टाकळकर आणि फुल मार्केट व्यापारी संघटना कल्याण अध्यक्ष काशीनाथ भाऊ सहादू नरवडे. ध्यास परिवर्तनाचा, व्यापाराच्या सर्वांगीण विकासाचा याच उद्देशाने आम्ही या निवडणुकीत उभे आहोत असे यावेळी म्हणाले. नागरिकांना होणारा त्रास या निवडणुकीसंदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या APMC निवडणुकीदरम्यान उमेदवारांना होणारा त्रास, वाहतुकीचा त्रास, बाजारात गोंधळ, प्रशासनाचे दुर्लक्ष, पाण्याची समस्या, पावसाळ्यात होणारा त्रास, स्वच्छता, पाण्याची सुविधा, सांडपाणी व्यवस्थापन, फुल मार्केट व भाजीपाला मार्केटमध्ये सुरक्षा व CCTV यंत्रणा अशा सर्व सुविधा नागरिकांना देण्याचा ध्यास आम्ही लोकांनी केला आहे. म्हणूनच ध्यास परिवर्तनाचा, व्यापाऱ्यांचा सर्वांगीण विकासाचा व्यापार शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार होलसेल किरकोळ भाजीपाला अध्यक्ष सदाशिव महादेव टाकळकर आणि फुल मार्केट व्यापारी संघटना कल्याण अध्यक्ष काशीनाथ भाऊ सहादू नरवडे यांनी घेतला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आपण आम्हावर विश्वास ठेवून आम्हाला विजयी करणार. यावेळी या प्रचारादरम्यान मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
कृषी उत्पन्न बाजार समितीची जी काही निवडणूक लागलेली, खरं तर ही निवडणूक आपलं जे पॅनल लढवतं ते फक्त आणि विकासाच्या मुद्द्यावरच लढवत आहे. कारण का मार्केट खूप जुनं मार्केट आहे. कल्याण मार्केटचं नाव हे पूर्ण महाराष्ट्र राज्यात गेलेलं आहे, पण त्या मार्केटचं नाव जरी राज्यात असलं तर ज्या सोयी सुविधा मार्केटमध्ये पाहिजे त्या नाही आहेत. तरी आपले हे शेतकरी सहकार्याचे विकास पॅनल जे आपण उभं केलंय त्याचा सदस्य टाकळकर असेल आणि भाऊशेठ नरवडे असतील, खरं तरी दोन माणसं कामाची माणसं आहेत, जी कामं करतील आणि महत्वाची कामं जी आहेत, सांडपाणी व्यवस्था असेल, कचरा व्यवस्थापन असेल, लाईटची सुविधा असेल, सगळ्यात महत्वाचं एवढं मोठं मार्केट असताना स्वतंत्र पोलीस स्टेशन नाहीये, पिण्याचं पाणी नाहीये, सांडपाण्याची व्यवस्था नाहीये, कुठल्या प्रकारचे मलमूत्र विसर्जनाचे कुठल्याही प्रकारचे नियोजन या ठिकाणी नाहीये. तर ही जी माणसं आहेत, ही या दोनच या जे विकासाचे मुद्दे आहेत याच्यावर आपण केवळ ही निवडणूक लढवतो. याच्यात कुठलंही राजकारण आपल्याला करायचं नाही, केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर आपण लढत आहोत. जेणेकरून जिथे येणारे व्यापारी असतील, बाहेरून जर संपूर्ण राज्यातून या ठिकाणी जे या ठिकाणी शेतकरी येतात आहे, जे बाजूचे सर्व नागरिक येतात, त्यांना एक चांगलं सुसज्ज असं नवीन अद्ययावत मार्केट देण्याचा आपण या मार्फत प्रयत्न करतोय.
आज आम्ही इथं बैस बाजारला आलेलो आहे. फुल मार्केट झालं आहे, कांदा बटाटा मार्केट झालं, भाजी मार्केट घेतलं आम्ही. आज आम्ही या जनावर मार्केटला इथं आलेलो आहे. आम्ही त्यांच्या बरेचसे कामे या जनावर मार्केटची बाकी आहेत. त्याच्यामधले आठाने काम जवळजवळ भाऊसाहेब नरवडे आणि सदाशिव टाकळकर आम्ही दोघांनी मिळून आम्ही तुमचं काम अर्धं काम केलेलं आहे आणि अर्धं काम जे बाकी राहिलेले आहे अजून जे ते निवडणूक झाल्याच्या नंतर ज्या जनावरांच्या अडीअडचणी आहे यांना एक धक्का बांधून द्यायचा आहे. बाकी यांना जे लाईटचं सेवा करायची आहे.
लाईट आहे, पिण्याचे पाणी नाही, पिण्याचे पाणी नाही, कोबा जरा उंच करून कोबा करायचा. जनावर मार्केटला लाईट नाही, जनावर मार्केटला पिण्याचे पाणी नाही, धक्के नाही आणि जे सिमेंट कॉन्क्रीट पहिलं जुनं होतं ते आता खाली गेलं, त्याला उंच करून घ्यावं लागेल. तेव्हा जनावर मार्केटला चिखल आणि हे राहणार नाही. आणि जनावर मार्केट जे समजा कचरा आहे, शेण हे कचरा याची उचलण्याची व्यवस्था करावं लागेल. हे आम्ही इलेक्शन झाल्यावर करणार आहोत.